द्वितीय विजेता संघ श्री गणेश क्रिकेट संघ अडखळ, रोख रक्कम सात हजार आणि चषक.
परत
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. प्रथम पारितोषिक सुपरस्टार तोंडली बारा हजार प्लस चषक मी श्री प्रथम पारितोषिक सुपरस्टार तोंडली. अतिशय
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चॅनलच्या एका यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आमचे जय हनुमान क्रिकेट संघ धानकोली आयोजित क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलेलं आहे आम्ही विरार येथे कोपरीला. सो सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि थोड्याच वेळात आपल्या सामन्यांना सुरुवात होईल. तर
बजरंग बली की जय, हनुमान महाराज की जय, बाप्पा मूर्ती काली माते की जय.
कॉल कोंगळे.
धानकोली टॉस विन.
सतीची की पहिलीच कॅच.
सतीश यांच्यासाठी.
आई सगळ्या मारत नाही. अरे.
दोन धावा दोन धावा घेण्यात यश मिळाले आहे सतीश यांना. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि उत्कृष्ट चेंडू.
तुम्ही सांगायला पाहिजे होतं कारण
एक
अरे यार, शुभमला टाकला होता.
धाव, दोन धावा पूर्ण.
हो.
पकड रे.
तीन धावा.
इच्छा.
हो, सुटलेला आहे बाउंड्री लाईन वरती. सतीश यांच्यासाठी. बाबू गोलंदाजी करता यश. दिशाहीन चेंडू पहिला.
पहिलाच बॉल आहे.
एक अतिरिक्त वाईट स्वरूपात.
यांचे जवळ लागणार.
अरे, पहिला वाईट टाकत असतो का
कमिटीची टीम आहे ना.
यश यांचा पुढचा चेंडू.
लागतं ना.
घे रे हो.
उंच असं तटावलेला चेंडू.
हे बघ आराम. आई.
हो.
बॉलर काय करायचं मग?
उत्कृष्ट असा चेंडू.
हो, नको.
शाबास शाबास.
हे बघ.
अरे, कशाला विकेट दाखव ए?
आहेत प्रवीण.
अरे, विकेट आता दुसरा.
हो, गुड कॅच. सुरेश यांच्याकडून उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण.
त्याला माहिती आहे, हा एक आतमध्ये.
सतीश यांच्याकडून उत्कृष्ट
दुसरी पण आहे.
Out, out.
हो, उत्कृष्ट चेंडू आणि
सोपं.
लग्न नाही.
हम्म.
यश यांच्याकडून उत्कृष्ट गोलंदाजीचं उत्कृष्ट असा चेंडू.
अरे, अडवलं मग यार.
एक धाव यशस्वी. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि धावचीत रनआउट. संदेश सागर यांच्यासाठी वाईट चेंडू.
अरे, किती एक्झिम आहे तुझा?
उत्कृष्ट असा चेंडू. सागर यांना काही समजलेलं नाही. पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू.
Ball ball.
उत्कृष्ट गोलंदाजीचं क्षेत्ररक्षण करताना सुयश आपल्या संघासाठी धावसंख्या रोखण्यात यशस्वी.
सुया बॉल आहे यार सुया.
शेवटचे दोन चेंडू बाकी आहेत. बघूया सागर आपल्या संघासाठी काय करतात. किती धावसंख्याचं टार्गेट हे जय हनुमान क्रिकेट संघासमोर ठेवतात. सुयश सागर यांच्यासाठी उत्कृष्ट चेंडू
हा बॉल आहे, आऊ दे आऊ दे.
शाबास शाबास.
आणि उत्कृष्ट फिल्डिंग
शाबाश यार सुया.
सुयश यांच्याकडून सुंदर असा
एकोणचाळीस झाला.
षटक पाहताय पाहतोय आपण. शेवटचा चेंडू,
गाना गाना स्टार्ट घे.
पहिल्या इनिंगचा शेवटचा चेंडू. सागर आपल्या संघासाठी किती धावसंख्येची भर पाडताय या चेंडूमध्ये ते पाहूया आपण.
अरे तो सिक्स मारायला बघतोय रे.
सुयश सागर यांच्यासाठी पुन्हा एकदा
एक एक स्टॉप कर. शाबास शाबास शाबास.
एकच.
चार रन. सुयश पोस्टुरे अतिशय आक्रमक अशी फलंदाजी करत आहेत.
इथनं दिसत नाही मला.
मला बाहेर पडतो. तिकडे गर्दी बघ.
प्रीतम यांचा पुढचा चेंडू सुयश पोस्टुरे यांना पुन्हा एकदा उचललेला आहे. सुंदर अशी फिल्डिंग केलेली आहे
शाबास शाबास.
आणि दोन धावा पूर्ण झालेल्या आहेत इथे.
थर्टी आर सर्कलच दिसत.
सुंदर अशी फलंदाजी सुयश पोस्टुरे यांच्या यांच्याकडून होत आहे. नितीन यांचा पुढचा चेंडू व्हाईट बॉल.
अरे वा,
पुन्हा असा सुंदर असा शॉट मारलेला आहे सुयश पोस्टुरे यांनी.
अरे चार धावा नको आता, धावा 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 धावा.
तीन धावा पूर्ण केलेल्या आहेत.
तिकडे नाही, चौका नाही ना.
स्ट्राईकवर रोशन चव्हाण. सुंदर असा फटका मारून एक धाव घेतलेली आहे. नितीन यांचा पुढचा चेंडू सुयश यांना. पुन्हा सुंदर असा फटका मारलेला आहे आणि सहा रन. अतिशय सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला सुयश यांच्याकडून.
ए पहिला विमल दे, विमल दे, विमल दे, तो माझ्या टाळ्या वाजवायला विमल दे.
जय हनुमान क्रिकेट संघ धानकोलीचे नावाजलेले फलंदाज नितीन यांचा पुढचा चेंडू
थांबा, चक्का जाणार आहे, थांब.
पुन्हा फिरवलेला आहे, परंतु दोन धावा. सुयश यांनी आपल्या खात्यात पुन्हा दोन धावा पाळून घेतलेल्या आहेत. पुन्हा एकदा नितीन यांचा पुढचा चेंडू आणि सुयशनी प्ले करून चार धावा. आणि पुढचा चेंडू किरण यांचा सुंदर असा फटका मारलेला आहे, पाहूया.
कशाला पुढे गेला?
आणि चार रन. सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. पुन्हा एकदा वाईड बॉल. किरण यांचा पुढचा चेंडू सुंदर असा चेंडू.
वाईट. अच्छा, वर दिला.
पहिली ओव्हर समाप्त आणि
सुयश, उत्कृष्ट चेंडू, अतिशय उत्कृष्ट असा चेंडू. कुणाल मोहित कृपया मंचावरती यायचं आहे. सुयश यांचा पुढचा चेंडू, पुण्याचा तडालेला चेंडू, सीमारेषा एक टप्पा सीमारेषा पार, चार धावा.
अजून थोडा बोल, अजून
ऑफ झाला. सुयश यांचा पुढचा चेंडू वैभव यांच्यासाठी. पाहूया वैभव काय करतात. वैभव यांनी पुन्हा फटकावला चेंडू. ओ, षटकार. सिक्स. हा झेल घ्यायला पाहिजे होता मंगेश यांना.
हाताला लागेल ना.
थोडा रिटर्न होता, परंतु असा झेल मारून आपली टीम जिंकू
चालेल चालेल.
सहा नाही ना, बारा झाले.
शकते.
अकरा. अरे क्या भाई है किधर तुम?
धावसंख्या झाल्या अकरा. पहिल्या षटक संपले, धावसंख्या झाल्या अकरा.
<laughs>
तुषार दुबे पुढील गोलंदाज. अकरा, धावसंख्या झाल्या अकरा. सांघिक दुसरं षटक घेऊन येत आहेत तुषार दुबे.
चला, हां चला.
तिकडे दिसतंय तुम्हाला ना, आम्ही बाहेर लाईव्ह आहे, त्याला जाऊ दे बोलतो आतमध्ये जा.
लाईव्ह नाही
तिकडे लाईव्ह तरी
है ना.
संघासाठी वैयक्तिक
तो बस तिकडे तुम्ही आणलेली तिथे गेला कशा जातोस तू? कोण असतील ते आपल्या
गोलंदाज तुषार दुबे.
जाऊ दे.
पाहूया आपल्या संघासाठी काय करतात.
आपले घे घे.
घे घेच पटकन. हम्म.
थांबरा थांबरा.
थांब.
लेग साईड शॉट, दोन धावा यशस्वी.
बस दोन झाले, दोन तर वाचले. बोल्ट काढले ना.
तुषार डावखुरे फलंदाज. मंदार फलंदाजी करत आहेत. मंदार. तुषार दुबे यांचा पुढचा चेंडू. हायटेक बॉलर तुषार दुबे, श्रीचा स्टाईल. ऑफ साईडला वाले चेंडू, मिडफील्ड. दोन धावा, चौथा दोन धावा काढल्या. तुषार त्यांचा तिसरा चेंडू. डावखुरे फलंदाज आणि उंच असा टप्पा चेंडू.
सही.
मंदार तुषार दुबे यांचा पुढचा चेंडू हेमंत यांच्यासाठी. हेमंत यांनी उंच असा फटवलेला चेंडू पाहूया झेल सुटलेला आहे. तुषार दुबे यांनी स्वतःच्या गोलंदाजीवरती घेतलेला हा उंच झेल. उत्कृष्ट गोलंदाजी करताना पाहतोय आपण तुषार दुबे यांना.
मजा आली, मजा आली. आपण
नचिकेत पुढील
काय करतो?
दोन टीमा टाकू आपण.
फलंदाज अडखळ संघाकडून नचिकेत. शेवटचे दोन चेंडू शिल्लक. धावसंख्या पंधरा वरती धडकले. शेवटचे दोन चेंडू बाकी आहेत.
ब्लॉकर समोर आपण काय बोलायचं नाही.
थांब जरा, संपू दे ना व्हिडिओ, नंतर काय ते बोलायचं बोल तुला.
पाहूया किती धावांची भर पडतायत.
आउट आउट आउट.
नचिकेत तुषार
अबे गेला.
उत्कृष्ट चेंडू.
आउट आउट.
बोलू ना गेला रोशन. अरे आईस
अरे
ए पोस्टा.
एक चोरडी धाव,
अरे लगडू याचे विकेट आहे लगडू.
एक चोरडी धाव.
ठीक आहे ठीक आहे.
लेग बाई पंच लेग बाय का? Okay, yes, noted. धावसंख्या झाली सोळा. शेवटचा चेंडू तुषार यांचा.
विकेट होता की नाही? ठीक आहे रे.
वाईट चेंडू, दिशाहीन चेंडू.
हम्म.
एक शेवटचा चेंडू बाकी आहे.
अरे आपली येडे आहे, बाहेरची टीम किती काय कमी आहे का?
बाय बाय जडीन जोरात आहे.
टीम पण बी टीम होऊ शकते आपल्या अजून.
तुषार यांचा चेंडू उंच टोकावलेला चेंडू. उत्कृष्ट झेल. तुषार यांनी उत्कृष्ट अशी गोलंदाजी केलेली आहे.
मस्त मस्त.
फक्त पाच धावा. सामना लवकर चालू करायचा आहे. रोशन चव्हाण उत्कृष्ट फेकलेला चेंडू, उत्कृष्ट असा झेल.
रोशन चव्हाण बाद झालेले आहेत. संघाला एक विजयाच्या दिशेने वाटचाल करून सोडून दोन धावांची गरज आहे तीन चेंडूंमध्ये.
तीन दोन.
त्यांचा पुढचा चेंडू मंगेश यांच्यासाठी.
अरे डॉट केला.
मंगेश उत्कृष्ट फटकावलेला चेंडू, not out. एक चेंडू मध्ये एक धावाची आवश्यकता. कंपल्सरी चेस, क्षेत्ररक्षण लावलेलं आहे. सर्वांचे आभार मानतो. आज या स्पर्धेला आपल्याला पंच म्हणून लाभले होते असे पवन मोरे सर यांना मी कृपया समोर बोलवतो. त्यांनी कृपया समोर यायचं आहे. त्यांचा सत्कार करतील श्री गजानन भोपे, श्री पवन मोरे सर.
हा कोण मध्ये
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. अतिशय सुंदर असं आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे श्री पवन मोरे सर.
चला साईड.
धन्यवाद सर. धन्यवाद. एमर्जिंग प्लेअर मयूर बाई चषक देऊन त्यांचं स्वागत करण्यात येते. मयूर, धन्यवाद. उत्कृष्ट फलंदाज देवा अडखळकडून जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. त्यांचा सत्कार करतील संदीप गोरिवले यांनी कृपया स्टेजवरती यायचंय.
संदीप गोरले सत्कार करतील देवा यांचा, उत्कृष्ट फलंदाज. उत्कृष्ट गोलंदाज मंदार अडखळकडून, त्यांचा सत्कार करतील सतीश दुबे. मंदार. धन्यवाद सर. पुढील चषक आहे मालिकावीर. एनिवन गेस मालिकावीर? सनी पवार. जोरदार टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करत आहे. त्यांना सत्कार देतील सुनील पोस्टोरे. सनी पवार मालिकावीर. द्वितीय विजेता संघ श्री गणेश क्रिकेट संघ अडखळ, रोख रक्कम सात हजार आणि चषक. मी संघ कर्णधार यांना विनंती करतो की कृपया स्टेजवरती यायचं आहे. त्यांना पारितोषिक देतील श्री विनायक दुबे. द्वितीय क्रमांक श्री गणेश क्रिकेट संघ अडखळ, सात हजार आणि चषक.
झूम करून काढ, झूम करून काढ. पहिला नॉर्मल काढ, परत काढ. हम्म.
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
तसं नाही झूम करायचं, झूम आउट कर. हा, झूम आउट, लगेच झूम आउट.
प्रथम पारितोषिक सुपरस्टार तोंडली, बारा हजार प्लस चषक. मी श्री सीताराम गोटेल यांना विनंती करतो की कृपया त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. प्रथम पारितोषिक सुपरस्टार तोंडली. अतिशय उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जय हनुमान क्रिकेट संघाकडून सर्व विजेत्या संघांचा मी जय हनुमान क्रिकेट संघातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तसेच जय हनुमान क्रिकेट संघाच्या सर्व प्लेयर्सचेही अभिनंदन करायला काही हरकत नाही, कारण अतिशय मोलाची कामगिरी केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत जय हनुमान क्रिकेट संघासाठी सुद्धा. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल मी जय हनुमान क्रिकेट संघाचे सर्व वरिष्ठ प्लेयर्स तसेच मौजे धानकोली नवतरुण मंडळ तसेच मौजे धानकोली नवतरुण मंडळ मंडळाचे सर्व सदस्य तसेच कार्यकारिणी यांचेही मी मनापासून आभार मानतो आणि आजचा हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.